आणि मग या दोन महिने proper S M S plan follow करून आणि अ, माझं मी जवळपास अ, एक दहा ते अकरा किलो वजन कमी केलंय.
Wow, amazing. दोन महिन्यामध्ये मॅडमनी अकरा किलो फॅट लॉस केलेला आहे. तर मॅडमसाठी क्लॅपिंग करायचं आहे. खरंच खूप छान रिझल्ट आहे मॅडम तुमचा. आणि कम्युनिटीला जॉईन होण्याआधी मॅडम तुमचा ब्रेकफास्टमध्ये किंवा तुमची जीवनशैली, जे दिवसभराचं रुटीन होतं, त्यामध्ये तुम्ही आता काय असा चेंजेस केलेला आहे?
S M S plan follow करायच्या आधी मॅडम माझ्या दिवसातून अक्षरशः दोन ते चार वेळा चहा व्हायचे किंवा सकाळी मग व्यायाम असं काही प्रॉपर माझा नव्हताच. आणि अ, सकाळी मग ब्रेकफास्टला चहा, चहासोबत खारी वगैरे असं तसं खाणं असेल किंवा मग आपण म्हणतो ना, आहाराचं ज्ञान ज्यावेळेस आपल्याला नसतं त्यावेळेस आपण काहीही खातो. पण माझ्या ग्रेट कोचने मला आहार काय असावा तुमचा, तुम्ही एक्सरसाइज कोणत्या प्रमाणात करावी, पाणी सुद्धा कसं प्यावं, हे त्यांनी मला व्यवस्थित समजून सांगितलं आणि त्यांनी जसं सांगितलं ते मी प्रॉपर फॉलो करत गेले आणि मला माझं अपेक्षित असं वजन कमी होत गेलं.
येस येस नक्कीच. आणि मॅडम तुम्ही एस एम एस प्लॅन घेत आहात ना सुरुवातीपासून?
हो, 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 सुरुवातीपासून.
आणि वर्कआउट आधी तुम्ही जेव्हा जॉईन केलं आपल्या कम्युनिटीला तेव्हा वर्कआउट होत होता का मॅम तुम्हाला?
वर्कआउट बिलकुल होत नव्हतं. मी म्हणजे घड्याळाकडे बघायचे, म्हणजे वर्कआउट म्हणजे आपलं कम्युनिटीला जॉईन झाले तेव्हा सुरुवातीचे दोन तीन दिवस घड्याळाकडे बघायचे मी, कधी सव्वा सहा वाजता, कधी फोर्टी फाईव्ह मिनिट्स होता. पण आता हे फोर्टी फाईव्ह मिनिट्स कधी होऊन जातात ते सुद्धा कळत नाही. एवढी एनर्जी आता मला आली.
येस येस खरंच मॅम, जेव्हा आपण स्वतः मन लावून जेव्हा करतो ना एखादी गोष्ट, की त्यातनं नक्कीच आपल्याला खूप छान अशी प्रेरणा मिळते. आणि जेव्हा करायला लागतो मग त्याच्यामध्ये एकदा गेल्यानंतर किंवा उतरल्यानंतर ते असं करावंसंच वाटतं.
हो.
असं वाटत नाही की आपण आता स्टॉप करावं किंवा काय. जेव्हा मनातनं एक इच्छा असते ना, ती नक्कीच पूर्ण होते मॅडम.
हो.
आणि खूप अमेझिंग असा तुमचा रिझल्ट आलेला आहे.
हो.
तर मॅडम अजून किती तुम्हाला वजन कमी करायचं आहे?
मला आणखीन एक अ, वीस किलो कमी करायचंय.
आणि किती दिवसाचं मॅडम होऊ शकतं असं वाटतंय तुम्हाला?
टार्गेट माझं चार ते पाच महिन्याचं आहे. ते लवकरही होईल माझं, पण टार्गेट चार महिन्याचं ठेवलंय मी.
ओके ओके नक्कीच मॅडम. आणि सो तुम्ही जेव्हा चहा वगैरे घेत होतात तेव्हा तुमचे म्हणजे काही तुम्हाला हेल्थ इश्यू वगैरे काही जाणवत होतात का? मॅडम मला एक विचारायला आवडेल तुम्हाला की तुम्ही जेव्हा चहा वगैरे घेत होतात तेव्हा तुमचे काही हेल्थ इश्यू वगैरे होते, त्याच्यामध्ये आता तुम्हाला किती रिलीफ मिळालेला आहे?
हेल्थ इश्यू म्हणजे चहाने तात्पुरतं एनर्जेटिक वाटायचं, पण आपलं अफ्रेश घेतलं का मग दिवसभर असं एनर्जेटिक राहतं माणूस.
आणि याच्या आधी तुम्ही एवढ्या लवकर उठत होतात मॅडम?
नाही, बिलकुल नाही.
<laughs> येस. आणि आता कोचचा फोन येतो की तुम्हीच उठता?
आता मीच उठते.
येस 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 खूप छान. आणि मॅडम तुम्ही जेव्हा कम्युनिटीला जॉईन नव्हता, त्याच्या आधी तुमचे जे हेल्थ इश्यू होते किंवा हॉस्पिटलच्या चक्कर, त्याच्या आता किती तुमचा फरक पडलेला आहे?
अ, माझा पीसीओडीचा त्रासही कमी झालेला आहे, कारण अ, पिरियड्स माझे रेग्युलर नव्हतेच तसे पण. पण अ, जसं हे सुरू केलं तसं आले माझे. आणि बाकी
पीसीओडीचा त्याच्यासाठी काय तुम्ही ट्रीटमेंट वगैरे घेतल्या होत्या का हॉस्पिटलच्या?
ट्रीटमेंट मी दोन तीन वेळा घेतल्या मॅडम. गायनाकोलॉजिस्ट मला तीन तीन महिन्याच्या टॅबलेट्स द्यायचे. मग तेवढे तीन महिन्याच्या घेतले की रेग्युलर यायचे. पण अ, वाढलेलं वजन होतं त्याच्यामुळे ते गोळ्या संपल्या की पुन्हा इश्यू तोच व्हायचा माझा.
येस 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 म्हणजे जेव्हा आपण हॉस्पिटलही करतो किंवा काय, तेव्हा फक्त टॅबलेटचा असर जोपर्यंत आपल्या बॉडीवर आहे तोपर्यंतच आराम वाटतो. त्यानंतर जो इश्यू आहे, जो काही प्रॉब्लेम आहे तो जैसे की तैसे.
हो.
म्हणजे असं आहे की आपण जेव्हाही हॉस्पिटल करतो तोपर्यंत रिझल्ट येतो, त्यानंतर आहे ते आहे.
बरोबर.
परंतु आता इथे वाटतंय का तुम्हाला की जो तुमचा पीसीओडीचा प्रॉब्लेम होता तो दूर होऊ श झालेलाच तर आहे, परंतु त्याच्यामध्ये अजून काही आराम तुम्हाला इम्प्रुव्हमेंट होऊ शकते असं वाटतं का?
होय होय वाटते ना मॅडम. कारण आणखीन म्हणतो ना आपण, जसं जसं वजन कमी होईल आता कळत नाही. मा आता मध्ये एकदा माझी शुगर फक्त आपण म्हणतो ना फास्टिंग चेक केली होती. मला शुगरचा प्रॉब्लेम नाहीये पण सांगते, फास्टिंग चेक केली त्याच्यात माझी एकशे अकरा आली. आणि नंतर रॅन्डम चेक केली म्हणजे जेवण वगैरे करून चेक केली हे आपलं कम्युनिटीला जॉईन झाल्यावर, तर माझी सेव्हन्टी टूच आली मॅडम.
वाव, म्हणजे त्याच्यामध्येही तुम्हाला खूप छान असा. आणि जेव्हा तुम्ही शुगर वगैरे चेक केली त्याच्यासाठी तुम्ही म्हणजे तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही स्वतःच केलेलं आहे चेक, शुगर लेवल जी चेक केली आहे?
हो. अ, माझं ऑपरेट करायचं होतं मॅडम, त्याच्यासाठी अ, डॉक्टरनी ते प्रोसेस सांगितली होती तेवढी.
ओके. आणि त्याच्यासाठी तुम्ही काय वेगळं आपलं मेडिसिन वगैरे काय घेत होतात का?
नाही नाही मॅडम, मला शुगर नव्हती, पण असा एक अनुभव सांगते का या कम्युनिटीला जॉईन झाल्यावर आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात बऱ्यापैकी.
हो. हा, म्हणजे तुम्हाला शुगर वगैरे काही नव्हतं, तुम्ही आपलं एक चेकअप केलं तेव्हा तुम्हाला समजलं रिझल्ट खूप छान आलेले त्याच्यामध्येही.
हो हो हो. हां. हो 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 हो.
खूप मॅडम. आणि कम्युनिटीला किती दिवस जॉईन राहणार आहात तुम्ही?
हेल्दी फिट राहायचं असल्यावर तर कायमच राहावं लागेल.
Yes yes. आणि आता तुम्ही वर्कआउट जेव्हा करता तेव्हा कॅमेरा ऑन ठेवून करता?
हो मॅडम, मी सुरुवातीला ऑफ ठेवायचे कारण असं वाटायचं आपलं आपण ओव्हरवेट आहे, कसं करणार आपण सगळ्यांसमोर असं. पण जोपर्यंत कॅमेरा चालू होत नाही तोपर्यंत ती एनर्जी येत नाही.
नक्कीच नक्कीच मॅडम. आणि जेव्हा आपण कॅमेरा ऑन ठेवतो ना तेव्हा समोर तिथे कोचेसही सांगतात सांगतात की कॅमेरा ऑन तर फिटनेस ऑन आहे.
हो हो
कॅमेरा बंद असेल तर कोचलाही कसं समजणार की तुम्ही कोणत्या स्टेप चुकीच्या करत आहात किंवा कोणती स्टेप चुकती आहे.
हो.
त्याच्यावरती तुम्हाला कोच मार्गदर्शन करत असतात. मग कॅमेरा ऑन ठेवून केला तर रिझल्ट हा नक्कीच हंड्रेड पर्सेंट. आणि खूप छान रिझल्ट आहे मॅडम तुमचा. दोन महिन्यामध्ये खूप छान असा तुम्ही फॅट लॉस केलेला आहे. तर आता फिलिंग किती वर्षांची आहे मॅडम?
फिलिंग माझी पंचवीस तीस वर्षाची मॅडम.
<laughs> येस, खूप मॅडमचा जोडीचा प्रॉब्लेमही झालेला आहे. आणि नेक्स्ट तुम्हाला जे आहे त्याच्यासाठी ऑल the best आपल्या कंपनीकडून. काही बोलायचंय मॅडम?
मॅडम, संजय सरांनी माझ्यापासून लिंक म्हणजे ते मला म्हणायचे का तुम्ही तुम्ही करा, कारण माझं म्हणजे नव्हतंच असं, पण मी इग्नोर करत गेले त्यांना, कारण नव्हतं करायचं मला, कारण सकाळची जायची त्याच्यामुळं. पण नाही घेतलं टर्निंग आपल्या आयुष्यात तो बघण्याच्या नजरा असतात, कारण अपीअरन्स चांगला नसतो जेव्हा जास्त म्हणून नजरा बदलतात, कारण लोक नाही बदलत असे. पण मग संजय सरांनी मला समजवलं दिवस का तुम्ही करा, तुम्हाला जसं व्यवस्थित वाटेल. मग ऐकलं सरांचं आणि केलं मी न्यूट्रिशन आपले हेल्दी कमी झाले.
जेव्हा सरांनी सांगितलं तेव्हा जॉईन केला तर अजून जीवन तुमचं खूप वेगळं असतं मॅडम. नक्कीच.
हो मॅडम, तेच वाटतं मला की आधी खूप जॉईन झाले असते तर आता मी व्यवस्थित आणखी.
नाही, अजूनही आताही व्यवस्थित आहे आणि अजून खूप छान आहे मॅडम. तर कम्युनिटीला जॉईन मार्गदर्शन घ्या आणि वेळी त्यांना सांग सांगत राहा, जीवनशैलीमध्ये चेंजेस सांगत जावा आणि कम्युनिटीला वस्तू राहणार.
हो, नक्की. काय मॅडम?
आणि घरामध्ये एकट्या घेतात की आम्ही घेत?
नाही, सध्या मॅडम मी एकटी.
येस येस आणि तुम्ही काय आवडेल दुसरा एवढा छान रिझल्ट आलेला आहे.
हो, नक्कीच.
येस मॅम, आणि खूप छान अनुभव मॅडम तुमचा. असंच कम्युनिटीला जॉईन आणि तुमचा फॅट लॉस करायचा त्याच्यासाठी all the thank you so much ma'am.